पुणे गणेशोत्सवातील जागतिक वारसा रथाला मिळाला उदंड प्रतिसाद. पुरातत्व विभाग पुणे व जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने वारसा रथ गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी करून लाखो गणेश भक्तांना या रथाने जागतिक वारसा मोहिमेशी जोडले. महाराष्ट्राचा सांस्कृतिक व ऐतिहासिक ठेवा म्हणजेच सह्याद्रीच्या कुशीतील गडकोट किल्ले. शिवछत्रपतींच्या स्वराज्याचा हा ज्वलंत आणि प्रेरणादायी इतिहास आता जागतिक वारसा रूपाने कायमस्वरूपी जतन करण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाली आहे. लवकरच हे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीत जातील. त्याचे ऐतिहासिक महत्त्व जनसामान्यांच्या मनात रुजविण्यासाठी पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने प्रयत्नशील आहेत. या मिरवणूक रथासाठी शिवाई रोपवे आणि गणेश भक्त व शिवप्रेमी उदय शिंदे यांचे सहकार्य लाभले. बारा किल्ल्यांच्या प्रतिकृती त्यांच्या डिजिटल स्क्रीन वापरून प्रसार माहितीपट हे या जागतिक वारसा रथाचे वेगळेपण व वैशिष्ट्य आहे. या मिरवणुकीत लाखो गणेश भक्त सहभागी होतात. लक्ष्मी रोड ते अलका चौकातील हा वारसा रथ यंदाचे विसर्जन मिरवणुकीतील एक वेगळंच आकर्षण ठरला आहे.
सर्व किल्ल्यांचं दुर्गसंवर्धन व्हायला हवं, यासाठी सर्व दुर्गसेवकांनी एकत्र येऊन महाराजांच्या एक प्रति म्हणून सेवा म्हणून दुर्गसंवर्धन सर्वांनी करावं, अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
पुणे शहरात यावर्षी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संपर्काने आणि सहकार्याने पुणे शहरातील गणपती मिरवणुकीमध्ये जागतिक वारसा स्थळाच्या नामांकनासाठी प्रसारित असलेल्या बारा किल्ल्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी वारसा रथ तयार करण्यात आलेला आहे. हा वारसा रथ जनजागृतीसाठी असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण नागरिक आणि गणेश मंडळांनी या वारसा स्थळाला भेटी देऊन आपल्या स्तरावर या जागतिक वारसा नामांकनाच्या प्रचारामध्ये असलेल्या गडकिल्ल्यांना प्रसारित करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा पोहोचवावा ही विनंती. तसंच आपणा सर्वांना कळवण्यात येते की यावर्षी प्रथमच पुरातत्व विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने युनेस्कोसाठी नामांकित करण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले आपण युनेस्कोच्या नॉमिनेशनसाठी प्रस्तावित केलेले आहे. यावर्षी या महिन्याच्या शेवटी आणि पुढील महिन पुढील महिन्याच्या आठवड्यात युनेस्कोची टीम आपल्या गडकिल्ल्यांना भेटी देणार आहे. सत्तावीस तारखेपासून पुढे चार दिवस युनेस्कोची टीम ही पुणे शहरामध्ये असणार आहे. ह्या किल्ल्यांचा प्रचार सर्वत्र होण्यासाठी आपण हे आकर्षक रथ किंवा देखावा तयार केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की पुणे जिल्ह्यातील जिल्ह्यातील जी गणपती रॅली आहे सगळी जगभर प्रसिद्ध आहे. याच माध्यमातून या गडकिल्ल्याचा प्रचार सर्वत्र व्हावा यासाठी हा रथ तयार करण्यात आलेला आहे. आपल्या.
नमस्कार.
मी Uday Shinde, Director, Missus Shivaji Rupe Foundation Private Limited. जागतिक वारसा नामांकनासाठी भारतातील जवळपास बारा किल्ले प्रस्तावित केले गेले आहेत. हे किल्ले आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्याशी निगडीत आहेत. या किल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. हे किल्ले जागतिक नामांकनासाठी पात्र असावेत यासाठी <clears throat> राज्यात सर्वच स्तरातून एक मोहीम पुरातत्व विभाग व राज्य सरकार यांनी घेतली आहे. या मोहिमेला पाठिंबा मिळावा यासाठी यंदाच्या पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत या मोहिमेचा जागतिक वारसा रथ असावा अशी सर्व शिवप्रेमी व गणेश भक्तांची इच्छा होती व असा वारसा रथ साकारण्यात आम्हा संधी मिळाली. याबद्दल मी माननीय श्री वहाणे साहेब व माननीय श्री दिवसे साहेब जिल्हाधिकारी या यांना मी धन्यवाद देतो. आपण सर्वांच्या पाठिंबाने ही मोहीम नक्कीच यशस्वी होईल यात काही शंका नाही.
आणि आज मी पुण्यामध्ये गणपती पाहायला आली आहे साताऱ्यावरून खास आणि मला खूप छान वाटत आहे. मी एक साताऱ्याची आहे आणि एका शिवभूमीमधली आहे आणि पुण्यनगरीमध्ये आज आपल्याकडे मी जो हा पाहिलेला आहे, इथे एक एक यावर्षी वेगळाच रथ मला इथे पाहायला मिळालेला आहे की जो की आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे डॉक्टर दिवसे सर आणि पुरातत्व विभाग जे डॉक्टर विलास वहाणे यांच्या संयुक्त मानाने विद्यमानाने यांनी काही एक रथ इथे आयोजित केलेला आहे. आणि हा बारा जा बारा जे गडकिल्ले आहेत आपले जे जागतिक वारसासाठी नामांकित नामांकित होण्यासाठी प्रस्तावित आहेत आणि त्या या रथाची माहिती, या बारा किल्ल्यांबद्दलची माहिती त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला स्क्रीनवरती सादर केलेली आहे की जेणेकरून आज आमच्यासारख्या सर्व शिवभक्तांना आज गणेश जे विसर्जन सोहळा आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
मी अथर्व गायकवाड. आम्ही इथं लक्ष्मी रोडवर आलेलो आहात आणि अ, इथे आम्हाला ही झाकी बघायला मिळालेली आहे, जिथे शिवाजी महाराजांचे अ, बारा किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी जाहीर झालेले आहेत. तर हे पाहून अत्यंत आनंद होत आहे की आपल्या महाराष्ट्राचे बारा किल्ले हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेजसाठी जाहीर झालेले आहेत. तर मी आपल्या सर्वांना अ, विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावे आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाची सेवा करावी.